अन्न सुरक्षा योजनेचे अर्ज दाखल करून घ्यावेत, निवडणुकीपूर्वी जाहीर केल्याप्रमाणे लाडक्या बहिणींना 2100 रुपये द्यावेत, दसरा दिवाळीसाठी शिधापत्रिकेवर डाळ, गोडं तेल, साखर, रवा, मैदा मिळावा यासह विविध मागण्या जनवादी महिला संघटनेनं केल्या आहेत. या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी इचलकरंजीतील प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. सुमारे 3 तास निदर्शनं करत प्रांताधिकारी दीपक शिंदे यांना निवेदन देण्यात आलं. अन्न सुरक्षा योजनेत समावेशासाठी 2024 मध्ये रुई, चंदूर, कबनूर, इंगळी, पट्टणकोडोली, यळगुड इथल्या ग्रामस्थांनी शासकीय कार्यालयात दाखल केलेले अर्ज गहाळ झालेत. त्यामुळे पात्र लाभार्थ्यांचे अर्ज पुन्हा दाखल करून घ्यावेत. शिधापत्रिकेत नाव असूनही ज्यांना युनिटप्रमाणे धान्य मिळत नाही त्यांना धान्य द्यावं. दसरा दिवाळीसाठी डाळ, गोडं तेल, साखर, रवा, मैदा मिळावा. निवडणुकीपूर्वी जाहीर केल्याप्रमाणे लाडक्या बहिणींना 2100 रुपये द्यावेत आणि बंद केलेलं लाडक्या बहिणींचं अनुदान पुन्हा सुरू करावं. संजय गांधी, श्रावणबाळ, इंदिरा गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांचं 6 महिन्यांचं थकीत अनुदान द्यावं. महागाई आटोक्यात आणावी. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरपाई मिळावी. घरगुती गॅसचे दर कमी करावेत यासह विविध मागण्या अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेनं केल्या आहेत. या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर शिष्टमंडळानं प्रांताधिकारी दीपक शिंदे यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी मनाई केल्यानं आंदोलकांनी 3 तास ठिय्या मारला. त्यानंतर प्रांताधिकारी शिंदे यांची शिष्टमंडळाशी भेट झाली. तहसीलदार आणि पुरवठा कार्यालयातील प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासन प्रांताधिकाऱ्यांनी दिलं. आंदोलनात मुमताज हैदर, चंद्रकला मगदूम, पार्वती म्हेत्रे, कावेरी पाटील, ताराबाई पोवार, अनिता वड्ड, संगीता सुरासे, सुलोचना निळकंठ, कविता लाखे, अक्काताई पाटील, अक्काताई तेली यांच्यासह आनंदराव चव्हाण, सदा मलाबादे सहभागी झाले होते.